मित्रांनो, तुम्ही जर S S C C G L परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. महाज्योती संस्थेच्या माध्यमातून सहा महिन्याचं मोफत व अनिवासी ट्रेनिंग जे आहे ते दिलं जाणार आहे आणि यामध्ये सोबतच तुम्हाला जे काही टॅब व इंटरनेटसुद्धा मोफत दिलं जाणार आहे. यासाठी ऑनलाईन जे आहे ते अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी कोण नेमकं पात्र आहेत, कोणकोणत्या कागदपत्रे लागणार आहेत आणि अर्ज कशा पद्धतीने केला जातो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब.
मित्रांनो, कर्मचारी निवड आयोग म्हणजेच S S C C G L G काही परीक्षा होणार आहे त्या परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि यासाठी कर्मचारी निवड आयोग यासाठी ऑनलाईन प्रशिक्षणाकरता O B C, V J N T आणि एस बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकडून पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन व अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यासाठी इच्छुक व पात्र विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. यामध्ये काय काय लाभ मिळणार आहे तर सहा महिन्याचं ऑनलाईन प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत टॅबलेट व डेटा देण्यात येईल, अशा पद्धतीचा लाभ आहे. यासाठी कोण कोण पात्र आहे तर महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे विद्यार्थी. त्यानंतर नॉन क्रिमिनल गटातील O B C, V J N T आणि एस बी सी विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. विद्यार्थी हा पदवी परीक्षा उत्तीर्ण असलेला असावा. यापूर्वी त्याने जर कोणत्याही स्वरूपाचा लाभ घेतलेला असेल तर असे विद्यार्थ्यांचा अर्ज मान्य होणार नाही, ग्राह्य धरण्यात येणार नाही. प्रशिक्षणाकरता लाभार्थी विद्यार्थ्यांची अंतिम निवड यादी अंतिम निवड जी आहे ते सी ई टी परीक्षेच्याद्वारे होईल. आणि आता पूर्व प्रशिक्षणासाठी जी काही सी ई टी परीक्षा होईल तर ते कशानुसार होईल तर जे काही S S C C G एलचा अभ्यासक्रम आहे त्यानुसार सी ई टी परीक्षा घेण्यात येईल. चाळणी परीक्षेत प्राप्त गुणांकनानुसार मेरिटच्या आधारे व आद आरक्षित जागांच्या प्रमाणात विद्यार्थ्यांची यादी महाज्योतीच्या वेबसाईटवर प्रकाशित होईल. वेळापत्रकाबाबत स्वतंत्र महाज्योतीच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध होईल. आणि वयोमर्यादा वीस वर्ष आणि कमाल तीस वर्ष, दिव्यांग असेल तर पस्तीस वर्ष. प्रशिक्षणाचे स्वरूप सहा महिन्याचा कालावधी असेल. विद्यार्थ्यांना अभ्या परीक्षा अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येईल. अनिवासी स्वरूपाचं प्रशिक्षण असेल ऑनलाईन पद्धतीने. आता आरक्षणमध्ये ओबीसीसाठी फिफ्टी नाईन पर्सेंट जागा आहेत, एकोणसाठ पर्सेंट, व्ही जे एसाठी दहा टक्के, एन टी बीसाठी आठ पर्सेंट, एन टी सीसाठी अकरा पर्सेंट, डीसाठी सहा पर्सेंट आणि एस बी सीसाठी सहा पर्सेंट अशा पद्धतीने शंभर टक्के जे विभाजन आहे ते झालेलं आहे. त्यानंतर तीस टक्के जागा महिलांसाठी, पाच टक्के दिव्यांगासाठी, एक टक्के अनाथांसाठी जागा राखीव आहे. कागदपत्रे कोणकोणते लागतात? Aadhaar card, caste certificate, non creamy layer, domicile certificate, त्यानंतर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट लागणार आहे. अपंग असेल तर त्याचं सर्टिफिकेट, अनाथ असेल तर त्याचं सर्टिफिकेट. अर्ज करण्याची अंतिम दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. सदर प्रशिक्षण हे ऑनलाईन पद्धतीने असल्याने विद्यावेतन व आकस्मिक निधीऐवजी टॅबलेट व डेटा विद्यार्थ्यांना प्रशिक्षण संस्थेमार्फत देण्यात येणार आहे. अशा पद्धतीची ही महत्त्वाची अशी माहिती आहे. काही अडचणी असेल तर इथे नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. आता अर्ज कशा पद्धतीने करायचा ते पाहूया. अर्ज करण्यास या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक ओ टी पी येईल, ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन होऊन जासाल. लॉग इन झाल्यानंतर आता आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होईल. यामध्ये S S C C G L online training program course दाखवेल. यामध्ये आता पर्सनल इन्फॉर्मेशन भरायची आहे तुम्हाला सुरुवातीला, त्यानंतर तुम्हाला एज्युकेशनल डिटेल आणि त्यानंतर शेवटचा आहे डॉक्युमेंट्स. तर सुरुवातीला तुम्हाला कोणतं सेंटर निवडायचे आहे, तीन तुम्हाला जवळचे तुमचे जे तुम्हाला जे काही सी ई टी एक्झाम द्यावी लागेल त्यासाठी तीन सेंटर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकंट फुल नेम म्हणजे तुमचं जे काही नाव आहे, first name, middle name, last name हे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकंटच्या फादरचं म्हणजे तुमच्या फादरचं नाव टाकायचं आहे, first name, middle name, last name, gender select करून घ्यायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. जर तुम्ही इथे अनाथ असाल तर येस करू शकता, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्ही डिसॅबिलिटी असेल तर येस करू शकता, कशामध्ये आहेत ते तुम्ही इथे टाकू शकता, त्याच्यासाठी वेगळ्या जागा आहेत, तर नसेल तर नो करा. त्यानंतर सोशल कॅटेगरीमध्ये O B C, V J N T, N T B काय असेल ते सिलेक्ट करा. तुमची सबकास्ट सिलेक्ट करून घ्या या लिस्टमधून. त्यानंतर मित्रांनो नॉन क्रिमिलेयर हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे इन्कम ग्रुपमध्ये. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, नॅशनॅलिटी ऑटोमॅटिक येऊन जाईल, डोमिशियल स्टे डिस्ट्रिक्ट आणि स्टेट निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही ॲड्रेस आहे तहसील निवडून घ्यायची आहे, ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, village, city, house number, ward number, road, pin code. हाच ॲड्रेस तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तर चेकबॉक्सवरती टिक करायचा, खाली यायचा मोबाईल नंबर दाखवेल, अल्टरनेट नंबर असेल तर देऊ शकता, ईमेल I D टाकायची आणि सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. पर्सनल इन्फॉर्मेशन झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट स्टेपवरती यायचं आहे क्वालिफिकेशन डिटेल. यामध्ये दहावीची माहिती, बारावीची माहिती आणि ग्रॅज्युएशनची माहिती, कोणतं बोर्ड होतं, युनिव्हर्सिटी कोणती होती, पासिंग इयर आणि पर्सेंटेज एवढी माहिती तुम्हाला टाकून घ्यायची आहे. ग्रॅज्युएशनची माहितीसुद्धा टाकायची आहे, कोणती युनिव्हर्सिटी होती, पास कधी झाले तुम्ही, नंतर पर्सेंटेज तुम्हाला किती मिळाले, त्यावेळी सर्व व्यवस्थित माहिती डॉक्युमेंटनुसार तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तिसऱ्या स्टेपवरती तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करून तिसऱ्या स्टेपवर जायचं आहे. यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट आहे, डॉक्युमेंटमध्ये पासपोर्ट साईज फोटोग्राफ दोनशे के बीपर्यंत सिग्नेचर अपलोड करायची आहे. त्यानंतर आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्डच्या नंतर तुम्हाला जे काही तुमचे एज्युकेशनल डॉक्युमेंट असेल, जसं की दहावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीट, त्यानंतर ग्रॅज्युएशनची मार्कशीट असेल किंवा मग डिग्री असेल ते अपलोड करायचे आहे. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, इन्कम सर्टिफिकेट आहे, नॉन क्रिमिनल आहे, अशा पद्धतीचे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुम्ही जर अपंग कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला जी काही यू डी आय डी स्वावलंबन पोर्टलवरून जे काही इश्यू केले जाते डिसॅबिलिटी सर्टिफिकेट ते अपलोड करावं लागेल. तुम्ही अनाथमधून ऑर्फनमधून फॉर्म भरत असाल तर ते तुम्हाला अनाथचं सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर अपलोड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर फायनल सबमिट करायचं आहे. त्या अशा पद्धतीने मित्रांनो पर्सनल डिटेल, एज्युकेशनल डिटेल आणि डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आणि फॉर्म व्यवस्थित कंप्लीट करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रिंट काढून तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर काही दिवसांनी याची जी काही तुम्हाला सी ई टी एक्झाम आहे ती द्यावी लागेल, त्याचं वेळापत्रक येईल आणि तुम्ही त्याच्यामध्ये जर एक्झाममध्ये क्वालिफाईड किंवा पास झाले तर मग तुमची जी काही निवड आहे ते होणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची माहिती होती, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.